निर्णय काय अजून घेतलेला नाही, पण आमचा अंदाज असा आहे, सुप्रीम कोर्टाने एक निकाल दिला आणि त्या निकालानुसार आता इलेक्शन लांबवता येणार नाही. त्यामुळे साधारणतः एक 3 एक महिन्याच्या आत ही निवडणुकीची प्रक्रिया सुरू होईल आणि त्याच्यात साहजिकच आम्ही सगळे सहभागी होऊ. आमचा प्रयत्न आहे, निर्णय अद्याप नाही, कारण आम्ही अजून चर्चा केली नाही. पण काँग्रेस पक्ष आहे, आमचा राष्ट्रवादी पक्ष आहे आणि उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचा शिवसेना आहे आणि शेतकरी कामगार पक्ष आणि इतर छोटे पक्ष, आम्ही एकत्र बसू आणि एकत्र बसून एकत्र निवडणुकीला सामोरं जाता येईल का याचा विचार करू आणि त्याचा अंतिम निर्णय करून एकत्र निवडणूक लढवायची इच्छा आहे. अजून काही चर्चा झालेली नाही, पण मुंबईमध्ये आमच्या सगळ्यांच्यामध्ये अधिक शक्तिस्थान हे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं आहे, त्यामुळे त्यांना त्याचा विचारात घ्यावा लागेल. मला ठाऊक नाही, मी याच्यात पडत नाही.
साहेब, हिंदी भाषे
काय की सक्ती असू नये, पण हिंदी भाषेकडे दुर्लक्ष करणे तसे हिताचं नाही विद्यार्थ्याच्या दृष्टीने. सक्ती असू नये, शेवटी त्याला हवं आहे ते त्यांनी करावं. त्याच्या पालकांनी जे काही त्यांना मार्गदर्शन केलं त्यानुसार निर्णय घ्यावा.
आहे मात्र
म्हणून मी सांगितलं ना, सक्ती नको. बाकी कुणी येत असेल, शिकत असेल तर नाही म्हणण्याचं कारण नाही. आणि ही गोष्ट दुर्लक्ष करून चालणार नाही की सबंध हिंदुस्थानची जी लोकसंख्या आहे त्यातले जवळपास 55 ते 60% लोक हिंदी बोलतात. त्यामुळे सुसंवाद ठेवण्याच्यासाठी या भाषेकडे दुर्लक्ष करणं योग्य नाही, पण त्यामुळं सक्ती करणे हे योग्य नाही.
त्याच्याकडे लवकर
नाही, पण पाऊस चांगला पडतोय हे एका दृष्टीनं भाग्याचं लक्षण आहे. भूगर्भातल्या पाण्याची पातळी ही वाढेल आणि जवळपास वर्षभर पाण्याची चिंता होणार नाही अशी स्थिती आहे. काही ठिकाणी अतिवृष्टीने नुकसान झालं पावसाळ्याचे होते असतं आणि अशा वेळेस सरकारने त्यांना मदत करावी, पण पाऊस अधिक पडणं हे नुकसानदायक नाही. मुख्यमंत्री अच्छा, ठीक आहे सर, हा प्रश्न त्यांना विचारा. अनेक दृष्टीनं उत्पादन वाढीच्यासाठी, शेती उत्पादनाचा खर्च कमी करण्यासाठी, खताचा खर्च कमी करण्यासाठी, पाणी कमी लागेल कसं यासाठी, या सगळ्या गोष्टीचा फायदा AIच्या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून होऊ शकतो. आणि म्हणून मी पहिल्यापासून प्रयत्न करतो 3 वर्षात की मुला मुलींना त्याचं ज्ञान घेण्याची संधी असली पाहिजे आणि ती सुदैवाने झाली. आत्ताच एक मुलगी, एक मिनिट, काय काय तू पुढे ये. आता ही मुलगी मालेगावची आहे. तू काय शिकली?
BE in Artificial Intelligence and Data Science.
ऐकलं, BE म्हणजे इंजिनियर आहे या विषयात आहे. आणि तुला 10वीला मार्क किती होते?
10वीला 97.20%.
97. 12वी?
12वीला 86%.
आणि आता?
आत्ता इंजिनिअरिंगला 9.34 CGPA out of 10.
तुमच्या मालेगावची मुलगी. म्हणजे बरं वाटतं की आपल्या भागातल्या. आणि वडील काय करतात?
वडील रोजंदारी करतात.
म्हणजे सामान्य कुटुंबात. तर आज या आणि ही शिकली इथंच आपल्या ह्या
शारदानगर आणि VPमध्येच पूर्ण शिक्षण झालं.
विद्या प्रतिष्ठान आणि शारदानगर. तर आता हे अमेरिकेत आली, कुठं आली?
Masters in Data Science and Analytics USमध्ये, Columbia University of Missouri.
आणि वडील रोजंदारी करणारे, त्यांच्या घरातली मालेगावची मुलगी, तिचं सबंध रेकॉर्ड तिने आता सांगितलं आणि आता अमेरिकेला चाललेली आहे. हे सगळं आपण इथं उभं केलं त्याचे परिणाम आहेत. कारण आता ही शिकली तर दोन्ही संस्था आपणच उभ्या केली. असं आहे की लोकसभेची निवडणूक जेव्हा झाली तेव्हा वेल्ह्याला अशीच बँक ही रात्री 12 का 2 वाजता उघडलेली होती आणि त्यामुळे या बँकेमध्ये हा दुसऱ्यांदा घडतो आहे. बँक कशी उघडेल? बँकेचं नेतृत्व करणारे जे लोक आहेत त्यांच्या काही सूचना असल्याशिवाय तो कर्मचारी कशाला उघडेल? आणि रात्री 2 वाजता 12 वाजता एवढी लोकांची सेवा करण्याची स्थिती आपल्या बँकेमध्ये दुसऱ्यांदा दिसते. याचा अर्थ काय समजायचं समजा, त्याची कमी काय पडणार नाही.
साहेब, एकंदर आपल्याला अमेरिकेसंदर्भात जी चालू आहे.
कशामध्ये?
अमेरिकेशी आपले संबंध चांगले आहेत, त्याच्याबद्दल काही वाईट नाही. काही गोष्टी असतात त्याच्यामध्ये धोरणं त्यांची काही आपल्याला पटत नाहीत, पण जे पटतात ते घेऊन पुढे जायचं. अमेरिका जगातली महाशक्ती आहे, हे दुर्लक्ष करून चालत नाही. नाही, चिंता करण्यासारखी स्थिती आहे, पण सायबर हल्ला झाला असेल असं मला वाटत नाही. अर्थात मला काही ऑथेंटिक माहिती नाही, पण एअर इंडिया आणि एकंदर जे आपली यंत्रणा आहे त्याची थोडीफार माहिती मला जी आहे ती माहिती लक्षात घेतली तर जी खबरदारी घ्यायला पाहिजे मेकॅनिकल साईडची, ती एअर इंडिया नेहमी घेत असते. त्यांच्याकडे तशी टीम आहे. पण दुर्दैवानं हा अपघात आहे, त्याची आता इन्क्वायरी होते, काय असेल ते त्यातनं बाहेर निघेल. नाही, चांगली गोष्ट नाही का हा माझा समावेश केला का मला माहीत नाही, पण नेहमीच हा प्रश्न ज्यावेळी येतो त्यावेळी मी त्याच्यात असतो. आणि माझी महाराष्ट्राची भूमिका मांडायला राज्य सरकारला पक्षाची भूमिका न घेता सहकार्य करण्याची माझी नीती आहे.